जय महाराष्ट्र मंडळी, नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता वारे वाहू लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकांचे. यामध्ये आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असे मिळून विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. तसेच आता शिवसेना उद्धव ठाकरे यांना विधानसभा निवडणुकीसाठी 110 जागा तर काँग्रेस पक्षाला 100 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना 70 जागा वाटप करण्याच्या चर्चा चालू आहेत. चला तर पाहूयात मग उद्धव ठाकरे गटाच्या येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी किती उमेदवार फिक्स झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून कोणत्या कोणत्या विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार फिक्स करण्यात आले ते आपण आज पाहू. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सध्या तरी 35 उमेदवार फिक्स असल्याचे बोललं जात आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघातून सलग 3 टर्म निवडून आलेले आमदार राजन साळवी हे शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. राजन साळवी हे सलग 3 टर्म निवडून आलेले आमदार आहेत, त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून राजापूर या विधानसभा मतदारसंघासाठी राजन साळवी यांचं नाव फिक्स आहे. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून कैलास पाटील यांना 2024 मध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून तिकीट मिळेल. तर दिंडोशी विधानसभा मतदारसंघात सलग 2 वेळा निवडून आलेले सुनील प्रभू यांना उद्धव ठाकरे गटाकडून आता तिसरी टर्म आमदार होण्यासाठी उमेदवारी दिली जाईल. बालापूर विधानसभा मतदारसंघ येथून नितीन देशमुख यांच्या उमेदवारीची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव यांची उमेदवारी निश्चित असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार असतील. आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभा मतदारसंघ येथून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून रिंगणात उतरतील. शिवडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अजय चौधरी यांना येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गट संधी देणार आहे. परभणी विधानसभा मतदारसंघ येथून राहुल पाटील हे पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. चेंबूर विधानसभा मतदारसंघातून प्रकाश फातर्पेकर यांना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून पुन्हा एकदा उमेदवारी भेटेल. ऋतुजा लटके यांना अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून येणारी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी भेटेल. कुडाळ या विधानसभा मतदारसंघातून वैभव नाईक यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी भेटेल. उल्हास पाटील यांची उमेदवारी शिरोळ या विधानसभा मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे गटाकडून निश्चित मानली जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा या विधानसभा मतदारसंघ येथून शंकरराव गडाख यांना उमेदवारी निश्चित दिली जाईल. कुलाबा विधानसभा मतदारसंघ येथे गणेश सानप यांना ठाकरे गटाकडून उमेदवारीचे तिकीट दिले जाईल. अद्वय हिरे पाटील यांना मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ येथून शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे मालेगाव बाह्य विधानसभा येथून रिंगणात उतरवतील.
गेवराई विधानसभा मतदारसंघातून बदामराव पंडित यांची उमेदवारी येथे फिक्स मानली जात आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी दिलेले उमेदवार चंद्रहार पाटील यांना पुन्हा एकदा ठाकरे गट विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट देतील अशा चर्चा रंगलेल्या आहेत. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून वसंत गीते यांना उद्धव ठाकरे गटाकडून तिकीट मिळेल. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून सुधाकर बडगुजर यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. दत्ता गोरडे यांना शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून पैठण या विधानसभा मतदारसंघातून निवडण्यात येईल. विले पार्ले विधानसभा मतदारसंघातून विनायक राऊत हे उद्धव ठाकरे गटाकडून येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. रमेश कोरगावकर यांना भांडूप वेस्ट विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गट ही उमेदवारी निश्चित देणार असं समजत आहे. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे ठाणे विधानसभा मतदारसंघ येथून उद्धव ठाकरे गट यांच्याकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना उद्धव ठाकरे हे गंगापूर विधानसभा मतदारसंघ येथून उद्धव ठाकरे गट तिकीट देतील अशी शक्यता आहे. नगराध्यक्ष स्नेहलता जगताप यांची उमेदवारी महाड विधानसभा मतदारसंघ येथून ठाकरे गटाकडून फिक्स मानली जात आहे. तर दापोली विधानसभा मतदारसंघ येथून संजय कदम यांना शिवसेना उद्धव ठाकरे गट हे निवडणुकीच्या रिंगणात उतरवतील. सत्यजित पाटील हे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ येथील निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. पाचोरा या विधानसभा मतदारसंघातून वैशाली पाटील यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून राजू शिंदे यांना उद्धव ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. राजू शिंदे यांनी नुकताच उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे त्यांची उमेदवारी येथे फिक्स मानली जात आहे. तेजस्विनी घोसाळकर यांना दहिसर विधानसभा मतदारसंघ इथून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून उमेदवारी मिळण्याची संधी जास्त आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून सुभाष भोईर यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली जाईल. दिनकर माने यांना औसा या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवतील. खालापूर विधानसभा मतदारसंघ इथून नितीन सावंत यांना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर मंडळी, या सर्व विधानसभा मतदारसंघ येथे शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून कोणाला उमेदवारी भेटावी असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि या उमेदवारापैकी कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे देखील आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.